शाळा जाणार तू?
जातो.
हं?
जातो.
मग टाय घालणार नाहीस, कपडे घातला नाहीस?
काय नाही.
युनिफॉर्म लेव तुझं, युनिफॉर्म लेव, ते ड्रेस लेव तुझ्या शाळेचे. हं. ते बी लेव, युनिफॉर्म लेव. हं. हं. तुझ्या शाळेचा टाईम झाला नाही?
झाले केस.
हं. हो दे लवकर लवकर हो दे तमू. काय कराय सुनीता?
केस काय?
हं. आरू हो दे, उठ लवकर.
ए साक्षी.
भाजी काय केलीस?
दह्याची कढी.
दह्याची कढी. हं. लवकर लवकर कर, शाळेचा टाइम होला, गप बस. शिनू, शिनू शांत बस की.
फॅन चालू.
हां, फॅन चालू करू, थांब जरा. तेच की आता तुमची किरकिर ऐकाव, लेकराची किरकिर ऐकाव.
नाही तर काय, मग उठल्यापासून चालूच राहते सगळ्याचं.
होय.
कोणाचं? साक्षीचं.
साक्षी तर लय उलट बोलायला शिकलेलं.
हम्म. शाळेत टीचर शिकलो आहे की नाही तुला? खोडीपणा करणं इकडे, इकडे खोडीपणा करणं इकडे, इकडे तू खोडीपणा करणं इकडे. तुझं नाव काय ते सांग.
श्रीनिवास.
पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव सांग.
श्रीनिवास.
हाताची घडी घाल. हम्म. पूर्ण नाव सांग तुझं. श्रीनिवास.
श्रीनिवास.
हं.
श्रीनिवास.
हं. शाळेचं नाव काय?
वंदे मातरम स्कूल.
वंदे मातरम स्कूल आहे.
वंदे मातरम काही आहे. वंदे मातरम.
ABCD म्हणून दाखव.
A B C D E F G H I J K L M N O P L M N O P Q R S T U V W X Y Z.
Yellow मेलो पिलो काय करणार?
टीचरलाच
LMNOP असं म्हणावं.
टीचराची मंडळ आहे.
हम्म. अरे लावून घेतली टिकली, लावून घे टिकली लवकर. ऑटोवाल्याचा फोन येते, लवकर कर.